ओ झुंबर, अबे झुंबर पाय ना कोण हो ह्या? आ नव अनोळखी जाण राजा, अपरिचित जाना कोण आला आपल्या गावात बाबा?
काय राजू कंदील उजी तुमच्याजवळ कंदील आहे मला विचारून राहिले हा? तुम्हाला दिसते पोस्ट का मला दिसून राहिला आता?
हो ना, मले माहीत आहे ना, पण मला दिसून राहिलं ना. पण ह्या मला तर वाटते राजा तांत्रिक बिंत्रिक राहत नसते ते बाबा बाबा ते ते त्याच्यासारखं दिसून राहिलं राजा. ह्या भटकला आहे काय मितले का?
विचार ना त्याले मग. हा विचारा त्याले कायसाठी आला म्हणा इकडे, भटकला बिटकला आहे म्हणा.
बाबा कोण होय बाबा तुम्ही? कसे काय आले बाबा इकडे तुम्ही? अरे पुत्रा, अरे पुत्रा, मी तुझ्या गावात आलो ना तर तुझ्या गावात असं वाटलं धक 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 धक. ह्या तुझ्या गावात पाय टाकल्याबरोबर छातीचे ठोके जास्त वाढले. तुझ्या गावात तुझ्या गावात भूताचा वास आलेला आहे. तो बंगला रिकामा आहे, त्या बंगल्यात राहायला वास आलेला आहे भूताचा, सावधान. आणि तुझ्या गावाले नजर लागलेली आहे, कोणाची तरी भयानक नजर लागली आहे. सगळेजण सावधान व्हा, नाहीतर
कुठं व आमच्या गावाला नजर फजर लागते मायाबीन काय राहिला आहे गावात? हा खडकून ये राजा मायाबीन माणसाजवळ कोणच्या. हा आम्हीच आहे म्हटलं दुसऱ्याला नजर लावणार आहे, आमच्या गावाला कोण नजर लावणार आहे?
एक तुझ्या गावात, तुझ्या गावाच्या मांग एक भूत हवेली आहे, चिरफाड बंगलाला आहे, चिरफाड बंगला आहे तिथं. त्या वासानेच तुझ्या गावात इथे भूताचा वास आलेला आहे. सगळ्याची नजर लागलेली आहे तुझ्या गावाले, बचावून राहा.
<laughs> काय राजू मायाबीन भेवळ काले देऊन राहिला राजा तुम्ही? हा मायाबीन पहिलेच राजू दोघं जण एकटा आहे. हा तुम्ही गेल्यावर मग आम्ही आम्ही काय करू आता? हा हा तुम्ही म्हणता भूताचा वास आलेला आहे आणि हे आहे, पुरं भेवाळून दिलं राजू तुम्ही. आता काय काय करू आता आम्ही? हा
म्हणून मी तुले सांगतो, हे तीन नियम लक्षात ठेवा तुम्ही दोघंही. भूताच्या झपाट्यात आले तर हे तीनच नियम तुम्हाला वाचू शकते, नाही तर कोणीच नाही.
कोणचे होय ना सांगणार राजा मग, कोणचे होय ते नियम लवकर सांगणार राजा. हा तुम्ही इकडे पहिले भेवाळून दिलं, चिरफाड बंगला तर आहेच म्हणा आमच्या गावामागं. हा आता जिथं वासही आला म्हणता, सांगा लवकर काय कसं तर भुटाच्या झपाट्यात सापडलं तर वाचलं तर पाहिजे माणूस.
मी जे नियम सांगतो ते पूर्णपणे लक्ष देऊन ऐका. नियम क्रमांक एक, कधीही तुम्ही भूताच्या झपाट्यात सापडले तर तुमच्या मागून एक आवाज येईन, तुमच्या नावाने हाका मारन तो भूत, तुम्ही कधीही पलटायचं नाही.
बरं बरं नाही पलटत, मग दुसरा क्रमांक सांगा.
नियम क्रमांक दोन म्हणजे कधी भूताच्या झपाटे सापडले आणि तुमच्या मागून एक तुमच्या नावाने हाका मारलेला आवाज आला तर काहीच नाही करायचं, फक्त पायातली चप्पल काढायची, चप्पल हातात घ्यायची,
आणि भल्लं पायाचं आहे ना.
नाही ना, ऐकून तर घे बरोबर. हातात चप्पल घ्यायची आणि आरामशी चालत जायचं. पायाचं कधीच नाही. पायाचं गेले तर तुमच्या मागं मागं घरात घुसू शकते ते भूतीन. म्हणून आरामशी चालत चालत जायचं.
आणि तिसरा क्रमांक गुरुजी, तिसरा क्रमांक कोणता आहे?
तिसरा क्रमांक तुम्ही वाचल्यावर सांगा.
तर मित्रांनो, तुम्ही एपिसोडची सुरुवात कशी होते हे बघितली असेल. तर आता मित्रांनो, तांत्रिक बाबा तिथून दोन नियम सांगून गेला आणि तिसरा नियम या दोघांना सांगितलाच नाही. तिसरा नियम तो म्हणे तुम्ही वाचल्यावर सांगा. म्हणजे याच्यात आता कोण वाचते आणि कोण नाही वाचत हे आपण बघतो. म्हणजे आता कंदिल्या आणि झुमरची छाती एवढी धगधग करे ते पुरे भेवाळून गेलते. म्हणून आता पुढचा एपिसोड नक्की बघा.
माय बीन भाऊसूरचा तांत्रिक लेका हा चालून गेला ना, पळून गेला ना तो. हा आता तिसरा नियम म्हणते मेल्यावर सांगून म्हणते. काय राजा आता हं, तू सांग बरं आता काय करावं आता. हा दोघंही जण गावाच्या मंदात फसलाय, कोणीच नाही राजा, सांगू नाही पुरा इलाका.
मेल्यावर नाही म्हणते नव्हते हो, तिसरा नियम वाचल्यावर सांगून म्हणते.
हो ना, मग त्याचं म्हणणं आहे आपण वाचतच नाही, आपण मरतो असं वाटते त्याले, म्हणून तो म्हणते वाचल्यावर सांगून म्हणते.
हो ना, मग कंदिला उची चाल ना राजा, तो निघून गेला. हा, आपण इथं बसलो गोष्टी थापलं. चला ना चला, आपल्याला नाही घर जवळच करणं बरोबर आहे बरं. चला लवकर. बरं झालं राजा, शांताराम तुम्ही ताप पेटवला राजो. हा, बरं झालं राजा, आम्हाला काही ना काही असा जानमध्ये जान आली म्हटलं, आमच्या जीवात जीवाला म्हटलं. हा.
कोण बे काय झालं? हा कोण बचायले दोघी जण? हा कंदीला बुजी काय झालं हो? अरे शांताराम तू काय विचारता राजा, मा बिन लेका आम्ही नाही दोघे जण वावरातून आलो, वावरात गेलतो ना चक्कर टाकायला मगाशी तुला सांगितलं होतं ना. हा आणि तिकून नाही का येताना राजा एक तांत्रिक दिसला, तो सांगे आम्हाला का तुमच्या गावामध्ये एक नाही का म्हणे अं, चिरफाड बंगला आहे म्हणे. काय रे चिरफाड बंगला आहे का पण आपल्या गावात? हो आपल्या गावामागं आहे तो राजू, तो चिरफाड बंगला आहे आपल्या गावामागं. आम्ही जाऊ ना तिकडे, लहानपणी दिवदास होता, आम्ही आम्ही खेळायला जाऊ तिकडे, तिथंच तर पडलो राव. हो हो तो तो चिरफाड बंगला अं, तिथं आला म्हणते आता भूताचा वास आणि आपल्या गावाला लागली म्हणते नजर, म्हणून होय त्यानं आम्हाला एवढं भिवून दिलं लेका का सांगू नको, मरत जोगतं हार्ट अटॅक येऊन राहिला होता म्हटलं मले.
आणि कंदिला बुजे ते तीन नियम सांगणार राजे ते तीन नियम. हा, ते भूताच्या झपाट्यात आल्यावर नाही का ते तीन नियम सांगितले नव्हते. जाऊ द्या मी सांगतो. शांताराम भाऊ तो तांत्रिक काय म्हणे, तुम्ही जर भूताच्या झपाट्यात आले म्हणे तर हे तीन नियम वापर जा म्हणे बराबर. पहिला नियम दिला त्यानं, तो म्हणे ते भेटून म्हणे तुम्हाला आवाज देईन तर तुम्ही पलटाचं नाही म्हणे मागं.
दुसरा नियम काय सांगितला? पहिला पलटाच नाही मागून, दुसरा कोणता आहे मग?
हो ना, दुसरा नियम म्हणजे तो तुम्हाला जर त्याच्या झपाट्यात आले तुम्ही, त्यानं जर आवाज दिला तर तुम्ही म्हणे पायातली चप्पल काढायची म्हणे आणि आरामशी चालत जायचं म्हणे घरापर्यंत.
बरं दुसराही झाला, पहिले झाला ना तिसरा मग?
हो ना, मग तिसरा नियमच तर आम्हाला भिवून दिलं राजा. तो काय म्हणे तिसरा नियम तुम्हाला वाचल्यावर सांगन म्हणे. हा आता सांगा मग, त्याचं म्हणणं आहे का आपण वाच म वाचतो का नाही वाचत?
Kenapa tak tidur lagi, ha?
बापा रे, काय होय रे हे? आ, कंदीलाबुजी काय होय रे हे? काय होय राजा हे? शांताराम पण मांग पाहिना राजा तुमच्या.
अरे शांताराम शांताराम मांग पाय ना राजा ते मांग पाय ना राजा, माझा आवाज बदलला राजा. अरे मांगाचा पाय तू काय होय ते.
मी काय म्हणतो कंदीलाबुजी, माझी तब्येत खराबच झाली सारखी वाटते राजा. माय बिन मी घरी जातो आणि धुले झोपतो राजा. अं, कंदीलाबुजी तुम्ही चला, तुम्ही चला बा.
चाल ना राजा मग चाल चाल. माया बिन येईल काही दिसून नाही राहिले आपल्याला दिसते काय मित्र राजा. फालतूचा पाप आला ना राजा हे मागा आपल्या फालतू गेलो राजा वावरात.